लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या सातव्या पुण्यतिथीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष मेघराज जाधव, भाजपाचे शहराध्यक्ष गोपू महामुने, शिवसेनेचे शहरप्रमुख निर्धारी जाधव, ज्येष्ठ कार्यकर्ते विजय आमले, सुमित राठोड, नंदकुमार जोशी, महिला मोर्चाचे शहराध्यक्ष अर्चना दराडे, प्रज्ञा गिर्रे, रहमत अली, ज्ञानेश्वर लाड, जितू चोले, संजय पेंदोर यांनी माहूर शहरातील दत्त चौकात उभारलेल्या गोपीनाथ यांच्या प्रतिमेला माल्यार्पण व पूजन करून त्यांना आदरांजली वाहिली. प्रसंगाचे औचित्य साधून अनेक मान्यवरांनी स्वर्गीय गोपीनाथ यांच्या जीवनचरित्रावर आपले विचार मांडले.
संघर्ष योद्धे स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज सर्व पक्षीय व सर्व संघटना यांच्या वतीने विनम्र अभिवादनाचा कार्यक्रम आपण प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी घेतलेला आहे. स्वर्गीय मुंडे साहेबांनी जे तळागाळातील लोकांसाठी जे कार्य केलं उल्लेखनीय आहे आणि त्यांच्या या कार्याचा शिदोरी सर्व समाज बांधव चाटत आहे. अशा संघर्ष योद्ध्यांना भावपूर्ण.
यावेळी नागोराव सुर्वे, अपिल बेलखोडे, कृष्णा जायभाय, राजू दराडे, बंसगोपाल अग्रहारी, लक्ष्मण गुल्ले, राम केंद्रे, साईनाथ नागरगोजे, कैलाश फड, शंकर मुरकुटे, संतोष तामखाने, संतोष दुबे, अर्जुन मोहिते, प्रतिभा पाटील, जीवन कांदे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.
महाराष्ट्राची बुलंद तोफ आणि महाराष्ट्राचे कधी न होणारे असे आतापर्यंत जेवढे उपमुख्यमंत्री झाले त्या सर्वांमध्ये एकदम उत्तम कामगिरी करून महाराष्ट्राला एकदम विकासाच्या दिशेनं घेऊन जाणारे स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब, आज यांची सातवी पुण्यतिथी आहे.
संजय घोगरेसह अनवर खिच्ची, Vidarbha news, Mahur.